820 career आहेत मित्र हो, आणि प्रत्येकाला करिअरची योग्य निवड करायची आणि ती कशी करायची हे आपण समजावून घेणार आहोत. मुळामध्ये आपण करिअरची निवड करतो कशी? आपण 10वी आणि 12वी पास होतो आणि मग आपल्याला आपल्या आईवडिलांची आठवण होते. आपण आपल्या आईवडिलांना विचारतो, मी कोणती करिअर निवडू? इडियट गाईड्स ऑफ करिअर म्हणून पुस्तक आहे, 16 भाग आहेत, जरूर वाचा. ब्रिटिश काउन्सिल लायब्ररीमध्ये आहे, अमेरिकन लायब्ररीत आहे, जगातल्या सर्व लायब्ररीजमध्ये असलेलं करिअरचं कॉमन पुस्तक म्हणजे इडियट गाईड्स ऑफ करिअर. मजेशीर सांगितलंय, इडियट गाईड्स ऑफ करिअर, 16 भाग आहेत. हे 16 भाग वाचून पण चांगली करिअर करू शकतात. किंवा 7 Habits of Highly Influential People, याच्यात जोडीला You Can Change the World and Don't Say Yes When You Want to Say No. You Can Change the World किंवा Don't Say Yes When You Want to Say No अशा तऱ्हेचंही पुस्तकं वाचून तुम्ही चांगली करिअर करू शकता. करिअर करण्यासाठी जगलं तर पाहिजे. आपण करिअर करतो म्हणजे काय करतो? आम्ही डोंबिवलीचे लोक करिअर करतो म्हणजे काय करतो? आम्ही सकाळी उठतो, लोकलनी प्रवास करतो. आई वडील सांगतात स्वतःच्या पायावरती उभं राहा, स्वतःच्या पायावर उभं राहा. आम्ही दुसऱ्याच्या पायावरती उभं राहून प्रवास करतो, विटीला जातो, संध्याकाळी घरी येतो आणि मग टीव्ही बघत आ आ आ माझं कुंकू वगैरे मालिका बघत संध्याकाळी जेवतो, झोपतो. 58व्या वर्षापर्यंत जॉब करतो. मग 58व्या वर्षी नवरा रिटायर होतो, बाहेरच्या खोलीत बसतो. He is retired but still not tired असा एक ठरलेला जोक मारून आपल्याला सेंड ऑफ दिला जातो. मग बाहेरच्या खोलीमध्ये बसल्यावरती बायको येते, तो नवरा बायकोला सांगतो थोडासा चहा कर. ती बिचारी आतमध्ये जाते आणि आज्ञाधारक बायकोप्रमाणे चहा करायला जाते. ती चहा घेऊन बाहेर येते तेव्हा नवऱ्याची मान कललेली असते. डॉक्टर येतात आणि सांगतात पहिला आणि शेवटचा हार्ट अटॅक. अशा तऱ्हेचीच करिअर करतो ना आपण. करिअर करतो म्हणजे एक नीरस आणि कंटाळवाणं आणि नोकरी करणारं आयुष्य जगतो म्हणजे करिअर करतो. मग काय करता येईल? तर 50व्या वर्षापर्यंत योग्य ते पैसे मिळवून आपण निवृत्ती स्वीकारणं आणि आपल्याला ज्याच्यामध्ये आवड आहे अशा ह्युमॅनिटीजमध्ये करिअर करणं म्हणजे करिअर करणं. म्हणजे बागकामामध्ये आपण करिअर करू शकतो, शिल्पकलेमध्ये करिअर करू शकतो, चित्रकलेमध्ये करिअर करू शकतो. याही चांगल्या करिअर आहेत. नॅनो टेक्नॉलॉजीमधली करिअर ही सर्वोत्तम करिअर. त्याच्या जोडीला बायोफिजिक्स, 2 नंबरला मी ठेवीन बायोफिजिक्स, 3 नंबरला बायोकेमिस्ट्री. बायोकेमिस्ट्रीमधली करिअर ही सर्वोत्कृष्ट करिअर आहे. आता MBA AI आले, MBA AI.
गेली 5 वर्ष AIची चर्चा आहे, पण AI आत्ताच आलं असं नाही. AIची चर्चा खरं म्हणजे 1946 साली सुरू झाली आणि काही वर्षांपूर्वी शास्त्रज्ञांना लक्षात आलं की जेवढी माहिती आपण फीड करतोय त्याच्या पलीकडे जाऊन आर्टिफिशियल इंटेलिजन्स विचार करतोय आणि त्याच्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे नाव प्रत्येक घरामध्ये पोचलं. स्वतःच ते विचार करतं. जे मशीन स्वतः विचार करतं त्याच्याबद्दल एक जागतिक उत्सुकता निर्माण झाली. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं व्यवस्थापन जर आपण केलं, म्हणजे MBA artificial intelligence जर केलं किंवा IIM with artificial intelligence केलं किंवा UK, USA, Australia, न्यूझीलंडमध्ये MBA artificial intelligence केलं तर आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये यश मिळवू शकतो. शेवटी जरी ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स असलं तरी अनेकांना ही शंका आहे की त्या मशीनला जो प्रोग्रॅम आपण देऊ तो कमीत कमी वेळात जास्तीत जास्ती सेवा मानवाची करेल. म्हणजे पूर्वी गणित करायला 1 तास लागायची, कॅल्क्युलेटर आल्यावर 5 मिनिटं, नंतर कॉम्प्युटर आल्यावरती 10 सेकंद. आता एका सेकंदामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स शेकडो, लाखो, करोडो गणितं सोडवतं. हे सर्व जरी खरं असलं तरी आर्टिफिशियल इंटेलिजन्सला भावना नाहीत. त्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्स मानवाची जागा घेईल याची सुतराम शक्यता नाही. एखादी उत्कृष्ट कथा आर्टिफिशियल इंटेलिजन्स लिहील का याच्याबद्दल शास्त्रज्ञांना शंका आहे. मग तो काय करेल, त्याला जो प्रोग्रॅम फीड केलाय त्याच्या पलीकडे काही प्रश्न विचारेल आणि मानवी बुद्धीला तोडीस तोड उत्तरं physics, chemistry, mathematics, calculation, computer इथपासून शिक्षण, engineering, medical, agriculture, law, soil conservation यातही देऊ शकेल. त्याच्याच जोडीला electronic and telecommunication, agriculture, horticulture, sericulture, dairy development याच्यामध्येही आर्टिफिशियल इंटेलिजन्स मदत करेल. एव्हिएशन इंडस्ट्री, अपघात कमी कसे करायचे, road safety, fire safety, system operation याच्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे प्रचंड क्रांती होती, क्रांती होईल आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपलं आयुष्य बदलतोय याच्याबद्दल कोणाच्याही मनामध्ये शंका नाही. पण आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे तो भावनांकाचा विचार करणार नाही हेही अनेकांचं मत आहे. म्हणजे त्याच्यातून कोणी कालिदास निर्माण होणार नाही, इब्सेन निर्माण होणार नाही, त्याच्यातून कोणी शेक्सपियर निर्माण होणार नाही, जॉर्ज बर्नार्ड शॉ निर्माण होणार नाही किंवा रामायण महाभारताची निर्मिती आर्टिफिशियल इंटेलिजन्समधून होणार नाही, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. एखादी प्रेयसी प्रियकराला ज्या भाषेत त्याच्याशी बोलेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स बोलेल की नाही हे सांगता येत नाही. शाळेमध्ये अनवाणी पायानी आलेल्या विद्यार्थ्याला तू काळजी करू नकोस, मी तुला चपला घेऊन देतो असं कोकणातला एखादा शिक्षक सांगेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सांगेल की नाही याची शंका आहे. घरी दमून आलेल्या नातवाला आजी पायाला तेल लावून देईल आणि त्याला शुभं करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा असं देवासमोर बसवून म्हणून घेईल आणि सांज वात लावेल. ही सांज वात आर्टिफिशियल इंटेलिजन्स लावू शकणार नाही. वर्गामध्ये पहिलं आल्यावरती एखादा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी ग्रामीण भागातून पहिली आठवण काढत येतो ते आपल्या आईची, आई मला शाळेमध्ये यश मिळालं आणि आई त्याचं प्रेमाने कौतुक करतं. हे कौतुक आर्टिफिशियल इंटेलिजन्स करू शकेल की नाही ही शंका आहे. त्याचबरोबर एखादा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी, एखादा युवक किंवा युवती यांना एखाद्यावरती प्रेम बसतं, चांगल्या अर्थाने बसतं, फक्त वासना नाही तर प्रेम बसतं. एखादा युवक एखाद्या आवडत्या मैत्रिणीसाठी गजरा आणतो, फुलं आणतो, फ्रेंडशिप डे साजरा करतो, तिच्यासाठी नक्षत्र आणण्याच्या गोष्टी करतो, कविता करतो. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे सर्व करू शकणार नाही. त्याच्यामुळे आर्टिफिशियल इंटेलिजन्सला मर्यादा आहे.
त्यामुळे MTech artificial intelligence असलं किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये MBA करता येत असलं तरी आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे एक उत्कृष्ट तऱ्हेची दमा मिरासदारांची कथा लिहिली जाणार नाही, व्यंकटेश माडगुळकरांची कथा लिहिली जाणार नाही, बाबा आमटेंसारखं महारोग्यांची कोणी सेवा करू शकणार नाही. आर्टिफिशियल इंटेलिजन्समधून लोकमान्य टिळक घडणार नाहीत किंवा देशाला स्वातंत्र्यवीर सावरकरांसारखी किंवा भगतसिंग राजगुरूंसारखी माणसं मिळणार नाही किंवा संपूर्ण मानवजातीचा उद्धार करणाऱ्या नेल्सन मंडेलासारखी माणसं ही आर्टिफिशियल इंटेलिजन्समधून तयार होणार नाही. मानवाचं गमक काय? तर मानव हा खूप विचार करतो, भावना व्यक्त करतो, आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे करू शकणार नाही. आणखीन एक गोष्ट सांगितली पाहिजे, सर्वोत्तम करिअर आजही प्राण्यांची सेवा करणं आहे. आपल्याला गरिबी आली तर आपण भीक मागून देखील पैसे मिळवू शकतो. आपल्याला गरिबी आली तर आपण लोकांकडे अन्न मागू शकतो, पण कुत्रे मांजरी अन्न मागू शकत नाहीत, ते मुके जीव आहेत. पोपट, कुत्रा, मांजर यांची आपण सेवा केली पाहिजे. मनेका गांधी, अमला अक्किनेनी यांच्यासारख्या महिला या स्ट्रीट डॉगची सेवा करतायत. वाघ सिंह माझे सखे सोबती हे मराठीतलं पहिलं पाळीव प्राण्यांच्या बद्दलचं आणि जंगलातील प्राण्यांच्या बद्दलचं पुस्तक जळगावच्या लेखकांनी लिहिलं. जगातलं सर्वोत्तम वेटरनरी सायन्सच्या विद्यार्थ्यांचं पुस्तक कोणतं? बॉर्न फ्री नावाचा सिनेमा बघा. मी आत्ता करिअर इन वेटरनरी सायन्स, बैलघोडाला कॉलेज आहे, म्हणजे KM हॉस्पिटलच्या मागे, कुत्र्यांची सेवा, उंटांची सेवा, स्ट्रीट डॉगची सेवा, वाघांची सेवा, वाघ आणि माणूस नावाचं पुस्तक आहे. बाबा आमटेंची तर याच्यावरती विपुल अशी भाषणं आहेत. त्याच्यावरती जगातला सर्वोत्तम चित्रपट जो दिशादर्शक ठरला तो चित्रपट म्हणजे बॉर्न फ्री. या बॉर्न फ्रीनी, डिस्कवरी चॅनलनी आणि नॅशनल जॉग्रफिकनी काय शिकवलं तर या पृथ्वीचे आपण मालक नाही, ही पृथ्वी आपण ओरबाडतोय. मानव बिल्डर होतो, मानव दारू पितो, मानव सिगरेटी पितो, मानव नको ती लफडी करतो, मानव गुटखा खातो, पण मानव हे सर्व करून आपल्या शरीराला त्रास देतो. कुत्रा गुटखा खात नाही, कुत्रा भुंकतो आणि सांगतो की भूकंप होणार आहे. भारतीय सैन्य दलामधले कुत्रे हे दहशतवाद्यांना शोधून काढतात. आपले आदरणीय पंतप्रधान, असा माणूस हजारो वर्षातून एखाद वेळेला निर्माण होतो, जे स्वतःला अतिशय नम्रपणे प्रधान सेवक म्हणवतात. त्या मोदीजींनी जे कुत्र्यांवरती प्रेम केलं आणि आर्मीतल्या कुत्र्यांची त्यांनी जी वाहवा केली, ती प्रत्येकाने तो व्हिडिओ बघण्यासारखा आहे. संरक्षण दलामध्ये कुत्र्यांचं योगदान मोठ्या प्रमाणामध्ये आहे. भूकंप होणार, लाटा येणार, चोर येणार हे सांगणारा कुत्राच असतो. गावाहून एखादा माणूस आला की त्याच्यावर प्रेम करणारा कुत्राच असतो. आपला मालक लांबून निघून ऑफिसमधून घरी येणार तर घरामध्ये उड्या मारायला लागणारा कुत्राच असतो. मालकिणी जवळ बसून एकत्र ताटामध्ये जेवणारा हा कुत्राच असतो. कुत्रे आणि मांजरी हे आपल्याला प्रेमळ करतात. मानव स्वार्थी आहे. मानव काय करतो? मानव दुसऱ्याच्या ताटातलं घेतो. कुत्रा मात्र मालकानी जेवल्यानंतर जेवतो. हा फरक आहे. मानव काय करतो? मानव क्राईम करतो आणि कुत्रा काय करतो? कुत्रा क्राईम ओळखून काढतो. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणून कुत्र्यांवरचे व्हिडिओज, कुत्र्यांवरच्या कथा या अनेक अनेक वर्ष लोकप्रिय होत आहेत. कारण कुत्रे भाबडे असतात, संरक्षक असतात, मानवाचं संरक्षण करतात. नको ते आजार मानवाला का होतात? कारण मानव सिगरेट पितो, त्याच्यातून कॅन्सर निर्माण होतो. पण कुत्रा असं कधीही करत नाही. आता कॅन्सरचा विषय निघालाय तर एक गोष्ट मी सांगितली पाहिजे. सर्वोत्तम करिअरमध्ये MSc oncology आहे, MSc TB आहे, MSc gynaecology आहे. अनेक पालक माझ्याकडे येतात, ते म्हणतात आमच्या मुला मुलीला मेडिकलला ॲडमिशन मिळाली नाही. मग नाही मिळाली तर काय झालं? तुम्ही BSc microbiology केली असेल तर MSc गायनाकॉलॉजीला ॲडमिशन घ्या, MSc TB, MSc viral disease याला ॲडमिशन घ्या, MSc ऑन्कॉलॉजीला ॲडमिशन घ्या. आणि या ॲडमिशनमुळे देखील तुम्ही डॉक्टरच होता, पण ते रिसर्च डिपार्टमेंटला होता. डॉक्टरच होता तुम्ही, पण रिसर्च डिपार्टमेंटला होता. ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. व्हायरल डिसीजेस आहेत, खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल डिसीजेस आहेत.
एड्स सारखे आजार होतात, नको त्या सवयींमुळे एड्स होतात. त्याच्यामध्ये तुम्हाला prevention of AIDS, prevention of cancer, prevention of tobacco याच्यामध्ये MSc करता येतं आणि सर्टिफिकेट कोर्सेस आहेत. हे सर्वोत्कृष्ट कोर्सेस आहेत. इंजिनिअरिंगमध्ये इलेक्ट्रिकच्या पलीकडे एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंग, शुगर टेक्नॉलॉजी हा सर्वोत्तम टेक्नॉलॉजी आहे. साखरेचं खाणार त्याला देव देणार असं म्हटलेलं आहे, पण साखरेचं खाणार त्याला डायबेटीस होणार असंही म्हटलेलं आहे. त्यामुळे शुगर टेक्नॉलॉजीतले कोर्सेस कोल्हापूरला आहेत, महाराष्ट्रामध्ये इतरही ठिकाणी आहेत, हेही केले पाहिजेत. आणि MSc टीशी रिलेटेड कोर्सेस, चहाशी रिलेटेड कोर्सेस हेही आपण केले पाहिजेत. आणि कल्टिवेशनशी MSc cultivation, काय रोपं लावायची आणि काय लावायची नाहीत हेही कोर्सेस केले पाहिजेत. सुभाष पाळेकर यांची नैसर्गिक शेतीबद्दलची पुस्तकं आपण मुळातून वाचली पाहिजे आणि दीक्षित डायट रोज केलं पाहिजे. एक माणूस फक्त महाराष्ट्र आणि भारत नाही, सबंध जग बदलतोय, डायबिटीसपासून मुक्ती मिळवण्यासाठी प्रयत्न करतोय आणि लोकांची सेवा करतोय. उत्तम डॉक्टर आहे. ओबेसिटी, ब्लड प्रेशर, डायबेटीस याच्यापासून करोडो लोकांना तो माणूस दूर नेतोय आणि हा माणूस चक्क महाराष्ट्रातला आहे. त्यांचं दीक्षित डायट प्रसिद्ध आहे. हेही करून आपण पुढे जाऊ शकतो. करिअर करण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना 100 वर्षाचं आयुष्य लाभो अशी मी प्रार्थना करतो. पंडित सातवळेकर होते, त्यांनी 100व्या वर्षी करिअर केली, ते भाषा शिकले. त्यांचं 100री साजरी झाली तेव्हा अनेक लोक धुळ्याला हजर होते. पत्रकारांनी तेव्हा विचारलं, तेव्हा सोशल मीडिया नव्हता, ही खूप जुनी गोष्ट, की तुम्ही आता काय करणार? ते म्हणाले काय करणार म्हणजे मी शिकणार. ते 100री नंतर 5 भाषा शिकले. इतकी जिज्ञासा बाळगणाऱ्या आणि त्याच्यासाठी श्रम करणाऱ्या, 18-19 तास वाचन करण्याची तयारी ठेवणाऱ्या महाराष्ट्रातील माझ्या सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींना उत्तम करिअर करण्यासाठी माझ्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.